Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता आज आहे बघा शनिवार आणि सकाळचे वाजलेले आहेत 9 आणि माझं ना सगळं आवरलेलं आहे. तुम्हाला दाखवते सगळं. हे पहा, झाडून पुसून सगळं आवरलेलं आहे. गॅलरीमध्ये पाणी टाकून झालेलं आहे. इकडे हॉलमधलं पण सगळं आवरून झालं आहे. देवपूजा झालेली आहे, सगळं झालेलं आहे, आवरलेलं आहे. आता फक्त नाश्ता करायचा आहे. सासूबाईंचं ताट वाढून, स्वयंपाक पण झाला आहे माझा. सासूबाईंचं ताट वाढून ठेवते आता. आणि नाश्त्याला काय केलं आहे बघा. हे बघा, पुऱ्या करणार आहे. ओवा, जिरे, थोडंसं हे लसूण टाकलेलं आहे, हळद आहे, हिंग आहे, मीठ, हे सगळं ते मून घेतलेलं आहे मी आता. आणि गरम गरम पुऱ्या करूया म्हटलं कारण का पहिला मी स्वयंपाक करून घेतला. भाकरी केलेली आहे, तोंडल्याची भाजी आणि भाकरी केलेली आहे. सासूबाईंना ताट वाढून ठेवते आणि नाश्ता करते. मला जायचं आहे रसिकाकडे, माझ्या मुलीकडे जायचं आहे. आज जरी शनिवार जरी असला तरीही मला जायचं आहे. काही काही कामं असतात. तेव्हा इथं ताट वाढून ठेवलं आहे सासूबाईंचं आणि तांब्या भरून ठेवते. हे पहा, कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि किचन ओटा साफ करून घेतलं आहे. हे पहा, आता नाश्त्याची तयारी, पुऱ्या करायच्यात मला. नुसतं मीठ घातलं, तिखट घातलेलं नाही, नुसतं मीठ टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, कारण की जास्त तिखट नको म्हटलं. नुसतं मिठाचं छान ओवा, हिंग, जिरे ते टाकले की छान फ्लेवर येतं, म्हणजे चांगली चव लागते. आणि लसणाने पण अजून चांगली चव लागते. हे पहा, इकडे झालेल्या आहेत पुऱ्या तयार. हे बघा कशी फुगती आहे. आता सासूबाईंना देते नाश्त्याला. त्यांना ना पुरीसोबत ना काही आवडत नाही, भाजी आवडत नाही, सॉस आवडत नाही, काही नको असतं, नुसतं पुऱ्या आवडतात. त्याच्यामुळे त्यांना ना पुऱ्या, नुसत्याच पुऱ्या देणार आहे. हे पहा, या सगळेजण नाश्ता करायला मस्त छान.
कमी व्हायला मदत मिळते.
नाही बघा,
आहारात ज्वारीची किंवा जवाची भाकरी, कुळथाचं पिठलं, कारल्याची किंवा पडवळाची
पुऱ्या केल्यात, पुऱ्या. तिखट नाही आहेत, मीठ घातलेच नुसतं.
एक वर्ष जुन्या लाल तांदळाचे.
आणि भात.
चला आता सासूबाईंनी दिल्या नाश्त्याला, मी पण 2-3 पुऱ्या करते माझ्यासाठी आणि इकडून निघते रसिकाकडे. आता रसिका वाट बघत बसली असेल, तिला जरा काम आहे बाहेर तर जायचं आहे. मी विरांशच्या घरी आले. बघा विरांशला मम्माने काय केलेलं आहे, मस्त मस्त आप्पे केले.
काढून दे.
आप्पेच्या वरती काय घातलेलं आहे, टमॅटो, कांदा, कोथिंबीर ही चटणी केलेली आहे. हे पहा विरांशला आंघोळ केली, आंघोळ घातली विरांशला मी आता. आणि आता दुपारचे वाजले आहेत बघा 12:15. हे पहा विरांशला मम्मानी इडली करून गेलेली होती. विरांश नको तसं फुंकू नको, गरम नाही आहे. इतकं गरम व्हायला लागलं आहे मला. आणि इकडे बघा सांबार पण करून गेली, फिका म्हणजे तिखट नाही आहे विरांशसाठी.
थांबल थांबल
हो देते सांबार, विरांशचा सांबार खूप आवडतो म्हणून मम्मानी सांबार करून गेलेली मम्मा.
थांबल थांबल
हो सांबार देते ना बाळाला.
थांबते थांबल
थोडा गरम केलाय, थोडा चालेल.
गरम.
मी तर नुसती घामेघूम झालेली. विरांशला आंघोळ घातली ना तर गरम गरम पाण्याने, पण मी एवढी घामेघूम झाली आहे.
थांबल थांबल
हो देते राजा, हे बघ सांबार दिलं ना बाळाला.
थांबल थांबल.
हो एक मिनटं, वाटी वाटी दाखवते की विनाशनी. विरांशला ना चमचा, हे बघा
वाटी.
चमचा वाटी आहे बघ, विरांशला चमचा वाटी दाखवली की. या म्हणू सगळेजण खायला या, या म्हणू सगळेजण, सगळेजण खायला या. हां बसा या, काय हवंय? दुपारचे वाजलेत बघा 3:30 आणि आता मी रसिकाकडनं ना 2:30 वाजता चाललेली जवळजवळ. आणि म्हटलं चला झोप थोडीशी आज विश्रांती घेऊया, झोपूया. कुठलं काही झोप काय म्हणजे झोप काही लागत नाही, रोजची सवय असते आपल्याला. आणि मला आज काम आहे किती दिवसाचं बघा, कपाट आवरायचं आहे माझं, इतके कपडे अस्ताव्यस्त झालेले आहेत. आता मी ना आवरते पहिला, 3:30च वाजलेत, 4:30पर्यंत सगळं कपाट आवरते. मग 4:30 वाजता चहा कॉफी काय करायचं करते. चला तर मग पहिलं मी आवरते कपाट. आता बघा मी आवरती, एवढे कपडे ढिगारा दाखवते तुम्हाला कपडे. हे पहा किती कपडे, इतका ढिगारा झाला आहे कपड्यांचा. आता सगळं आवरती मी. हे पहा एक एक कप्पे, एक एक कप्प्यामध्ये घड्या घालून ठेवणं चालू आहे माझं. हे बघा कपाट आत्ता आवरणं झालेलं आहे, जवळजवळ 4:15 झालेले आहे. मी 3:30ला आवरायला चालू केली आणि घामेघूम झाली, गरम व्हाय. हे पहा सगळं कपाट आवरलेलं आहे. किती जागच्या जागी ठेवा, पुन्हा थोड्याच दिवसांनी तसंच होतं. निदान मनाला शांतता. चला बाबा आवरलेलं आहे आपण.
चला, एक काम झालं आहे आजचं. खूप दिवसाचं पेंडिंग काम होतं हे कपाटावरनं. फॅन पण लावलं ना, तर गरम झालेलं आहे, इतकं गरम होते. चला, झाडून घेते. हे बघा, विरांश आलेला आहे माझ्याकडे आत्ता. आणि मी आता म्हणलं चेहरा थोडंसं फ्रेश व्हावं, तेवढ्यात विरांश मम्माचा कॉल आला. हो की नाही? मम्मा काय म्हणली? <laughs> नाही, फिलहाल नाही. मी मम्मा, मी बाहेर जाते थोड्या वेळ. मम्मा कामाला गेली. काम काय होतं मम्माची माहिती का? जुने कपडे काढलेले होते ना, तर एका ठिकाणी जुने कपडे काढलेले होते. कपाट आवरलं तर तिने तर दोन दोन पोती भरून तिचे कपडे होते. मग ते असं कुठेतरी संस्था किंवा काहीतरी आम्ही देतो, तिथे एक दुकान आहे, ते दुकानात ना ते घेतात आणि संस्थेला गरिबांना ते देतात वाटतं. मग आम्ही तिथं देऊन टाकत असतो. ह्यांनी आता कुठले तरी हे काढलेलं आहे, म्हणजे शोध काढलेलं आहे. हो ग मामा.
म्हणजे तू इथं ठेवायची.
इथं नाही ठेवायची, इथं ठेवायची टोपी. ओके, तुला आंबा द्यायचे ना, टोपी ठेवली इथं मी. तिथे बस, जा जा खुर्चीवर जाऊन बस. किती शहाणं बाळ आहे माझं ग खरंच. हां, कशा ऐकते बघा बर. आता मी निनांशला आंबा देणार आहे. तिचा फोन आला तर मग गेली मी. आता मी काय करते माहिती आहे का, आज ना आंबे, दोन आंबे घेते, धुवून चांगले चिरते, सासूबाईंना पण देते. आणि आज काही चहा बी करणार नाही आहे, आंबे पण संपतील, खराब होणार नाही. विरांशला दिलेले आहे आंबा चिरून. नीट नीट खावा, नीट खावा, नीट खावा. Okay, very good, very good. Clap clap clap. गोड आहे का? गोड आहे का आंबा? हां, गोड आहे. हां, गार आहे का? बरं, गार आहे, गार आहे, गार आंबा विरांशला दिला बाबा चिरून आंबा. गरम किती व्हायला लागलाय बघा. हे बघा, आता सासूबाईंना पण देते. हां, त्याला धरा, तुम्हाला दिलं, घ्या. सासूबाईंना पण दिलेलं आहे बघा. चला या तुम्ही पण सगळेजण आंबे खायला. चला, तर विरांशला दिलेला आहे आंबा खायला. तोपर्यंत मी माझं आवरून घेते. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.